नमस्कार. आज महाराष्ट्रातल्या तमाम बहिणींच्यासाठी तीन भावांनी जी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, खरं तर ही योजना लाडकी बहीण योजना नसून हक्कसोड पत्र आहे असं मला वाटतं. कारण ज्या पद्धतीने एका मुलीकडून माहेरी गेल्यानंतर घर आणि जमिनीवरचा हक्क काढून हक्कसोड पत्र तयार केलं जातं, त्याच पद्धतीने आज सरकारने जे संविधानाने आपल्याला हक्क आणि अधिकार दिलेले आहेत, तर त्याच्यावरती काहीच न करता जो आपल्याला शिक्षणाचा अधिकार असेल, रोजगाराबद्दलची संधी असेल, महिलांना मिळणारी सुरक्षा असेल, तर हे संविधानाने दिलेले जे हक्क आणि अधिकार आहेत, तर याच्यावर काहीच न करता सरकार आपल्याला 1500 रुपये देऊन आपल्या अधिकारांच्यावर पाणी सोडताना बघायला मिळते. मग मला ह्या योजनेचा लाभ घेऊ नका असं सांगायचं नाही, तर ह्या योजनेचा लाभ प्रत्येक बहिणीने घेतला पाहिजे. कारण हे जे पैसे आहेत ते आपल्याच खिशातून गेलेले पैसे कुठेतरी आपल्याला सरकार परत देताना बघायला मिळते. त्यामुळे योजनेचा लाभ जरी घेतला तरी देखील येत्या निवडणुकीत आपल्याला ह्या सरकारला त्यांची जागा दाखवून द्यायची आहे आणि ती दाखवून द्याल एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद.
मी मिरवणार आणि समद्यांची जिरवणार. मिरव मिरवणार आणि जिरव जिरव जिरवणार.